नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कुंभ राशीचे पंधरा ते तीस जून दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. कुंभ राशीने कितीही संघर्ष केला असेल, परंतु आता दिवस बदलणार आहेत, उलटफेर होणार आहे, काही गोष्टी बदलणार आहेत, तुमच्या मनासारख्या होणार आहेत. काही गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कुंभ राशीचे संपूर्ण राशी भविष्य सांगणार आहोत. कुंभ राशी विचारांचं आकाश ज्याचं खूप विस्तृत असतं, अशा कुंभ राशीच्या लोकांसाठी पंधरा ते तीस जूनचा काळ मानसिक उलथापालथीचा पण आत्मविकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही गेले काही महिने तुमचंच मन समजून घेण्याचा प्रयत्न करत होतात. जेव्हा इतरांना वाटत होतं की तुम्ही गोंधळलेले आहात, तेव्हा प्रत्यक्षात तुम्ही खोल खोल आत्ममंथन करत होतात. आता या विचारांच्या वादळानंतर आकाश निवडणार आहे. शनी आणि बुध याचा प्रभाव तुमच्यावर अनोखी दिशा दाखवेल. विशेषतः करिअर, क्रिएटिव्हिटी आणि स्पिरिच्युअल कनेक्शन या तीन पातळ्यांवर काही कुंभ राशीच्या लोकांना आपल्या जुन्या ध्येयांचा नवीन अर्थ सापडेल. एखादी कल्पना जी फक्त मनात होती ती आता कृतीत आणण्याची योग्य वेळ आली आहे. अनेकांना freelancing, online work, content creation किंवा एखादं समाज उपयोगी काम सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून जरी फार मोठा फायदा नसेल तरी स्थिरता नक्की येईल आणि भविष्यासाठी पायाभरणी होईल. तुमचे युनिक विचारशक्ती आणि विजनरी दृष्टिकोन आता इतरांना जाणवू लागेल. नात्यांच्या बाबतीत कुंभ राशीचे लोक थोडं अंतर राखणारे असतात, पण आतून ते खूप प्रेमळ असतात. या काळात जुनी मैत्री नव्या उंचीवर जाऊ शकते. काहींना नवीन नात्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे, जी आध्यात्मिक आणि बौद्धिक दोन्ही पातळीवर सुसंगत असेल. विवाहित लोकांनी आपल्या जोडीदाराशी मनापासून संवाद साधावा, कारण काही गैरसमज आपल्या शांततेचा अडथळा ठरत असतील. आरोग्याच्या दृष्टीने मेंदूचा थकवा, डोळ्याचा ताण आणि झोपेच्या सवयी याच्यावर विशेष लक्ष द्या. रात्री झोपण्याआधी दहा मिनिटं ध्यानधारणा करा आणि शक्य असल्यास ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. मनाला स्थैर्य आणि स्पष्टता मिळेल. तसेच प्रत्येक रविवारी सात तांदूळाचे दाणे सूर्याला अर्पण करा. कुंभ राशीचा हा काळ म्हणजे आत्मचिंतनाकडून कृतीकडे जाण्याचा प्रवास आहे. तुम्ही स्वतःशी जे प्रामाणिक राहाल तितकं ब्रह्मांड तुमचं उत्तर तुम्हाला योग्य मार्गावर आणेल. तुमचे विचारांचं तुमचं भविष्य घडवतील. म्हणूनच हे दोन आठवडे विचारांना दिशा देणं सर्वात महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हे होतं कुंभ राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.